म्हणजे आपल्या आठवणींमुळं, तसं तर आपल्याला बोलायची सवय असतेच, पण आपल्या इतक्या लहानपणच्या आठवणी आहेत की त्या आपण जर काढल्या तर हे मुलं पहिली ते दहावीपर्यंत एकत्र होते, काही बाहेरून आले होते, काही नंतर मध्येच शाळा सोडून गेले होते. मनीषा जशी मध्येच शाळा सोडून गेली. तर मला एक याच्यातून एकच सांगायचं, म्हणजे एक आठवण अशी सांगतो की आपण किती मोठे व्हा, काही पण येऊ द्या आपल्याकडे सुख समृद्धी भरभराट, पण आपल्या वर्गातले जे मित्रमैत्रिणी ते जे आठवणी असतात किंवा शिक्षकांच्या, त्याच्यापेक्षा दिलासा देणारी गोष्ट जगात कोणतीच नाही. तुम्ही किती लक्झरीज फ्लॅटमध्ये राहा, गाडीमध्ये फिरा, पण तुम्ही जेव्हा कधीतरी तुमचा डिसमूड झालेला असतो तेव्हा तुम्हाला जेव्हा तुमच्या शाळेतली एक आठवण येते ना, त्याने आपलं मन प्रसन्न होऊन जातं. आणि मी खूप वेळा असा अनुभव घेतला की आता गणेशने सांगितलं, खूप धकाधकीचं, खूप संघर्षातून आम्ही शिक्षण केले आणि याच्यातून कसं तरी उभे राहिलो. पण या उभारीमध्ये मला नेहमी माझ्या ह्या तुमच्या ज्या आठवणी आहेत त्याचा खूप फायदा व्हायचा. आता पण मी माझ्या मुलाला सांगत असतो काय आमच्या शाळेत असं होतं तसं होतं, त्याच्यातून मग पुन्हा पुन्हा त्या आठवणी येत असतात. तर समीरने सांगितलं थोडक्यात उरका, माझा परिचय तुम्हाला माहिती आहे. मी तुमचा लहानपणापासून, मला वाटतं पहिलीला काहीतरी आपलं मंत्रिमंडळ होतं त्याच्यामध्ये मला मुख्यमंत्री केलं होतं आमच्या गुरुजींनी. त्यानंतर मग आपण सोबतच दहावीपर्यंत शिकलो आणि हे शिक्षण घेत असताना त्यावेळेस आपल्याला माहीत नव्हतं की भविष्यात आपण कुठे जाणार आहे. आज जर बारीक विचार केला तर तेव्हा कोणालाच माहीत नव्हतं की मी आज कुठे असेल. मुलींना पण माहीत नसेल की मी या हिवऱ्यामध्ये किंवा मी ह्या गावामध्ये जाणार आहे, मुलांना पण की मी काय करणार आहे. तर ते त्यावेळेस ते दिवस दिवस खूप निरागस होते, खूप छान होते, चिंतामुक्त होते. आता आपल्याकडे खूप गोष्टी आहेत पण आपल्याला खूप म्हणजे खूप स्ट्र स्ट्रेस आहे. त्या सगळ्यांमध्ये काही जर गोष्टी आपल्याला मनाला आनंद देऊन जात असतील तर ते आपल्या आठवणी आहेत. मी दहावीनंतर बारावी सायन्सला होतो टाकळीला, त्यानंतर मग आर्ट्सला गेलो. शिक्षणामध्ये जे काही करायचं होतं ते सगळं पी जीपर्यंत मी इंग्लिशमध्ये इंग्लिश विषय घेऊन, त्यावेळेस खरं तर इंग्रजी हा खूप अवघड विषय मानला जायचा. मी नगर कॉलेजला इंग्लिशमध्ये जेव्हा बी एला होतो तर माझा दुसरा क्रमांक आला होता. कुठल्याही सुविधा नव्हत्या, म्हणजे अक्षरशः मी खर्चीला माग होतो, तरी पण शिक्षण घेतलं. नंतर पी जी केलं त्याच्या त्याच विषयामध्ये, बी एड केलं पुण्याला जाऊन अरण्येश्वर सारख्या प्रतिदेश कॉलेजमध्ये माझं बी एड झालं. बी एडची मला प्रेरणा खरं येणाऱ्या सरांकडून मिळाली, कारण ते त्यांचा श्रीरामपूरचा अनुभव सांगायचे, कसा अभ्यास केला, काय केलं. बी एड केलं, त्यानंतर परत मला जॉब लागला एका डिप्लोमा कॉलेजवरती आणि डी एड कॉलेजवरती. तिथून माझी शिक्षण क्षेत्रामध्ये एंट्री झाली, मी शिक्षक झालो. मी सिनियर कॉलेज त्यावेळेस शिकवलं, त्यानंतर मी ज्युनियर कॉलेज शिकवलं. मी पहिली बालवाडीपासून ते आतापर्यंत जे काही वर्ग आहेत सिनियर कॉलेज सगळीकडे शिकवलेलं आहे. नगरमधल्या अशी एक शाळा नाही, असं क्लास नाही की जिथं मी शिकवलं नाही, मनापासून शिकवलं, सगळ्या गोष्टी केल्या. पण असं आपण म्हणतो ना की काही दुर्दैव, काही गोष्टी काही लोक असे प्रतिभावंत असतात पण ते त्याला आपण म्हणूयात की ते कर्स असतात इंग्लिशमध्ये, त्या शापित प्रतिभावंत असे लोक असतात काही काही. म्हणजे असं मी काही दुःख मानत नाही, पण जिथपर्यंत पोहोचायला पाहिजे होतं तिथपर्यंत नाही पोहोचता आलं, काही अडचणी असतील. पण आज जिथे आहे तिथे समाधानी आहे. मला दोन मुलं आहेत. गणेशने सांगितलं लग्न आमचे जरा उशिरा झाले, शिक्षण घेत होतो आम्ही, काही टाइमपास केलं नाही. दुसऱ्या विषयामध्ये मी पी जी केलं, सोशलॉजी सारखा अवघड विषय, त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, पी एच डी वगैरे करण्याचा विचार होता. आणि असं करता करता कुठंतरी आपली नाव इकडे तिकडे करत आज आहे किनाऱ्याला, सगळं काही ठीक चाललेलं आहे. आणि आता तुमच्या कृपेने, देवाच्या कृपेने खूप घरी माझी मिसेस पण M S C B Ed आहे, ती परमनंट नोकरीमध्ये आहे, अतिशय चांगल्या स्वभावाची आहे. अरुणाने आमची मध्यस्थी केली होती लग्न जमवताना, तर तो सगळा तो भाग झाला. पण मला जसं महेशने वगैरे सुरुवातीला सांगितलं की आयुष्यामध्ये सुखी कोण आहे, तर तोच सुखी आहे की जो चांगला श्वास घेतोय, चांगलं जीवन जगतोय, ज्याला बीपी शुगर नाही, ज्याला कुठलीही चिंता नाही. आणि इथून पुढे मला खात्री की आता आपण सगळे एकत्र आलोय म्हणजे आपण एकमेकांना सहकार्य करूया. आपण फक्त काय आजच्या पुरतं एकत्र यायचं नाही, आपल्यामध्ये खूप चांगलं बॉन्डिंग आहे. आज मी पाहिलं आल्यापासून मुली आहेत, मुलं आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने शिस्तबद्धपणे आणि कितीतरी मनातून सगळेजण इथं आलेले आहेत. आणि ही याची नीव, याची जर कुठेतरी याचा मूळ कुठं असेल तर ते आपल्या पहिलीच्या वर्गामध्ये आहे, त्यानंतर हायस्कूलमध्ये आहे, आपल्या शिक्षकांनी आपल्याला जी शिदोरी दिली त्याच्यामध्ये आहे. आपण रोगले गुरुजींचं नाव पुन्हा पुन्हा घेतोय आणि ते कसं आहे सर की आमचे गुरुजी जे होते ते काहीतरी त्यांचं आमचं असं नातं जोडलं होतं की ते आम्हाला आमच्या घरच्यापेक्षाही प्रिय वाटायचे, मारायचे, खूप हे करायचे, पण ते एक आपुलकी होती. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला शिस्त लावली होती. सातवीपर्यंत खूप गोष्टी आम्ही त्यांच्याकडून शिकलो. त्यानंतर आमचे मांडुळे गुरुजी आहेत, गुंजाळ गुरुजी आहेत, त्यांनी आम्हाला अतिशय मुलं म्हणजे मुलांप्रमाणे जीव लावला. त्यानंतर हायस्कूलमध्ये दारकोटे सर, येणारे सर, शिकवलं की ते ते मॅटर करत नाही, शिकवणं हे पुस्तकात पण असतं. आता मी स्वतः शिक्षक आहे, मी यांच्याकडून एक गुण घेतला माझ्या सगळ्या शिक्षकांकडून की मी कसं शिकवतो, काय शिकवतो यापेक्षा मी मुलांना जीव फार लावतो. म्हणजे मला असं वाटतं की त्यांच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजे. त्यामुळं आता कुठे जर आमची बदली वगैरे झाली इकडे तिकडे तर मुलं रडतात अक्षरशः. त्याचं कारण असं आहे की आपण त्यांना जीव लावतो आणि तेच माझ्या मते महत्त्वाचं आहे की आपण.